नाशिक शहर पोलीस आयुक्तालय यांच्या आदेशानुसार व वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर शहर परिसरात पोलिसांनी पायी पेट्रोलिंग हा उपक्रम सुरू करण्यात आला असून गुन्हेगारी व प्रवृत्ती, मोबाईल चोरी, दहशत माजवणाऱ्या गुन्हेगारी वचक बसावा यासाठी दररोज शहरातील विविध भागांमध्ये पोलीस पेट्रोलिंग राबवत आहे. गल्लीबोळ, बाजारपेठ, कामगार वस्त्या, शाळा, कॉलेज या ठिकाणी पोलीस नियमित गस्त घालत आहे. या उपक्रमामुळे टवाळखोर व संशयास्पद हालचाली करणाऱ्यांवर पोलिसांची करडी नजर राहते. त्यामुळे अचानक लहान मोठ्या गुन्हेगारांवर वचक निर्माण झाला आहे. त्यामुळे नागरिकांनी देखील या उपक्रमाचे कौतुक केले आहे. कामावर जाणाऱ्या काही कामगारांनी लूट होत असते, त्यामुळे त्यांचे मोबाईल चोरी यामुळे बंद झाल्याचे दिसते. रस्त्यावर चालताना आता फारसे भीतीचे वातावरण नाही, कोणीतरी आपल्या सुरक्षेसाठी असल्याचे दिसते. त्यामुळे नागरिकांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला असून रस्त्यावर चालताना महिला व नागरिकांना भयमुक्त वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येते. सातपूर परिसरात रोज पेट्रोलिंग असल्यामुळे याचा चांगला प्रभाव दिसून येत आहे. पोलिसांनी नागरिकांशी संवाद साधला असून अडचणी जाणून घेतल्या आहेत. पोलीस आयुक्तांनी सुरू केलेल्या पायी पेट्रोलिंग हा आदर्श उपक्रम असून याला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. या उपक्रमाला सातत्य द्यावे आणि नाशिक शहर कायमस्वरूपी भयमुक्त वातावरण निर्माण करावे अशी अपेक्षा कामगार व नागरिकांनी व्यक्त होत आहे.
माननीय पोलीस आयुक्त साहेब तसेच सातपूर पोलीस स्टेशनचे सिनियर PI Nalawade साहेब यांच्या आदेशाने दररोज सातपूर पोलीस ठाणे हद्दीत सायंकाळी 7 ते रात्री 9पर्यंत पायी पेट्रोलिंग चालू केलेली आहे. पायी पेट्रोलिंगमध्ये पोलीस स्टेशनचे वेगवेगळे ग्रुप पाडण्यात आले आणि ते वेगवेगळे ग्रुप असे 4 ग्रुप सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील वेगवेगळ्या 4 ठिकाणी 7 ते 9 या दरम्यान गस्त करत आहे. गस्त करण्याचा उद्देश हा आहे की गुन्ह्यात प्रतिबंध व्हावा आणि जे लोकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी याकरिता ही गस्त आयोजित करण्यात येते. या गस्तच्या अनुषंगाने आम्ही आता कामगारनगर ITI colony परिसर, ITI परिसरात आता गस्त करत आहोत.